आता दिसलं
त्या पाच पुढच्याच मागे घुसला.
कोणास? हा, आता पण दिसताय. नमस्कार मित्रांनो, मी sanket gurav स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे arjun kala mandir. तर मित्रांनो, आज आपल्या गावात सचणी आहे, त्याच्यासाठी आपण चाललेलो आहोत सगळे. तर हा हा आपला तेजस मागच्या खडेवाला, अरे हा प्रतीक आणि हे आमचे काका. हे ना तुम्ही ताशा वाजवताना मागच्या वेळेस बघितलं असालच. तर चला आपण हळूहळू पुढे जाऊया.
किती जोडी आहेत ते
ए, बघ तिथे किती ती
किती जोडी आहेत? दहा दहा ती दहा पाच जोड्या झाल्या त्या.
त्या पाच पुढच्याच मागे घुसला.
कोणास? हा, आता पण दिसताय.
दोन खाटी कधी आहे.
आता आपण पहिला पहिला कुठं पहिला <laughs> ब्राह्मण ब्राह्मणच जाणार आहोत.
पहिला पहिला पहिला
त्याच्यानंतर हळूहळू दुसऱ्या दुसऱ्या जागांवर जाऊ,
मग आपण जाऊया नाही ते रस्त्यावर मोरेवर.
नारळ आणि कोंबडी कापायस.
कोंबडी कापताना दाखवू नको.
आता आपण आपण ह्या जंगलात चाललोय. जंगलातनं हळूहळू खाली जातोय. चल चल, आता घसरड्याची वाट आहे, हळूहळू जायच लागतंय खाली.
तुम्ही आलाय गावात? होय वाटतं. हा आला, गेला का माहिती.
अंडा काढा.
तर मित्रांनो, आता आपण ब्राह्मण देवाजवळ पोचलेलो आहोत आणि गुरव देवाजवळ दिवा लावताय.
ते आता काय तुम्हाला.
मित्रांनो, तर तुम्हाला हे समोरचे झाड दिसतंय ना, त्या झाडाच्या आतमध्येच ब्राह्मण देवाची मूर्ती आहे. खूप वर्षापासून थोडं थोडं झाड वाढत गेल्यामुळे आता ती मूर्ती दिसत नाही आहे. ती झाडाच्या आतमध्ये आता दडली गेली आहे.
वाट उठता त्या दिवशी.
तर आता ब्राह्मण देवाची पूजा अर्चा झालेली आहे.
लय आतमध्ये आहे.
आणि मित्रांनो, आपल्या इकडे ब्राह्मण देवाला तांदळाचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्य दाखवून झाल्यावर गावकार गाराणा घालतील.
आणि निंबोडीच्या कार्यक्रमासाठी दवा तुझी देवपूजाही केलेली आहे. हे तुझ्या पुढ्यात नारळ शाळेत ठेवलेले आहे, हे मान्य करून घे. उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सर्विस सांभाळ. काय चूक वागेल तर माफी कर आणि असलेल्या लेकरांना तू रखवाली कर, सर्विस सांभाळ.
तर देवाच्या आता पूजा अर्चा झाली आहे, गाराणं वगैरे झालं सर्व. आता देवाला नारळ फोडला जातोय.
देवाची बाकी
तर देवाला पाच पोळी ठेवून बाकीच्या नारळाची प्रसादी करतायत. हा देवा देवा मला का देवा देवा.
हा घे ना.
हे आमच्या गावातील ब्राह्मण देवाचं स्थान आहे. हे बघा, हे कवटीचं झाड आहे, त्याच्या खाली ब्राह्मण देवाचं इथे स्थान आहे. आता लोक आता पुढे चालले आहेत पुढच्या ठिकाणी.
पाहुणा.
पाहुणा आहे.
बघितलं
तर हे बघा मित्रांनो, आपण पाहुणाईच्या ठिकाणी आलेलो आहोत
वनवास आहे.
आणि गुरव पूजा करतायत.
होय होय होय, पेटवूया.
पाहुणा पाहुणाई बराडा.
त्याची व्यवस्था
मित्रांनो, पाहुणाईची पूजा करतात आता आणि नंतर इथं भराड्याची पूजा केली जाईल.
हा. ते माझ्या कोयता खाली ठेव,
त्याच्यात तो हे कर, उल्लेख कर.
हां,
त्याच्यानंतर चाळा.
माझ्या कोयता खाली ठेव, कोयता खाली ठेव ना, अगरबत्ती ठेवतोय आणि खाली पडता कामा नाही येत.
चाळ कुठं आहे? इकडे चाळ्याचं स्थान आहे.
एकान धरा, एकान काडी सांभाळू लागेल.
हम्म, दोन दे. हम्म. ना ना हे घ्या. हा.
बाबा लिंबोडीच्या टायमाची तर तुझी ही पूजा वगैरे कर, निवेदवाडी करतो ते पद्धतीने नारळ शाळा ठेवलेला आहे, ही तुझी पूजा वगैरे केलेली आहे, ह्या मान्य करून घे. उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सर्विस सांभाळ. काय चूक वागला तर माफी कर आणि असलेल्या गावाघरात लकवा रखवाली कर.
तर मित्रांनो, आता पावनादेवी देवाची पूजा झाली आहे आणि आता आपण भराड्याजवळ आलो आहोत. इथे आता पूजा अर्चा सुरू आहे.
अगरबत्ती देऊन दे.
भरडा ना? नाही नाही नाही.
तुझ्याकडे वाढली कशी रे? म्हणूनच सहकार्य. पण
ते बाबा इथल्या भराडा महाराजा बाबा दरवर्षाप्रमाणे दर लिंबवडीच्या टायमात तुझी ही पूजा वगैरे नारळ निवेदवाडी ही केलेली आहे, हे मान्य करून घे. उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सर्वे सांभाळ. बाबा काय चूक वागली तर माफी कर आणि इथून लेकरांची तू रखवाली कर, सर्वे सांभाळ.
तर हे नारळ फुटतायत ते महादेव काका, महादेव शिंदे.
शाळा आहे या.
तर मित्रांनो, आता पावनाईची आणि भाराड्याची पूजा झालेली आहे आणि आपण आता चाळ्याची पूजा करायसाठी इथं आलो आहोत.
आता आम्ही ते आम्ही सुट्टी गेले ना. दगड आहे, मुळान घेरलेला.
तिथेच बाजूला स्थान आहे.
अगरबत्ती. पाण्यात येत तुझी.
पाणी पाणी मारलात ना? हां.
निवेदवाडी उठला.
हां, निवेदवाडी हो, निवेदवाडी घेऊन या इथे. या इकडं.
हो, घेतात नाही.
थांब सांग.
हो काय निवेदवाडी घेतात ना?
कोंबडे कोंबड्याने भरवायचे ते
एक कोंबडे ठेवा, एक एक आहे ती एक बरं.
ठेवली.
चल.
एक आहे ती बरोबर. हो, एक बरोबर आहे ना?
घेऊन जा तिथे, कुठे आहे ते कोंबडा?
हां, एक कोंबडी काढा रे दोन.
दोन कोंबडी काढा.
ते बाबा इथल्या चाळ्या महाराजा जसा बाबा लिंबवडीच्या टायमात इथं तुझा नारळ खेळा देना बघ, जसा गावघर देत गेलं ते पद्धतीत या आम्ही असलेल्या लेकरांनी देतो, ह्या मान्य करून घे. उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सर्वे सांभाळ. काय चूक झालं माफी कर आणि बाबा हे नारळ ठेवलं मान्य करून घे. सर्वे सांभाळ.
एक एक
नारळ एकान वाढवा आणि त्याची प्रसादी करा आणि कोंबडे कापा आणि त्याचे रक्त लावा ते.
वाडी दाखवा ती.
हे ना, नारळ पहिला वाढवा.
वाडी दे खाली, वाडी दे.
नारळ वाढवा.
नारळ वाढवायचा.
थांबा थांबा, नारळ वाढवतो
अरे थांबा, ते नारळ वाढवू दे.
इथे नको, खाली घे.
अरे पहिला कोंबडा कापा.
हे खायला देतो ना त्याला. आधी खाव, वाडी खाव
हा
हा, खायला
रे.
द्या, पण बाबा नारळ वाढवलं तर तुम्ही त्याला खायला द्या, नंतर काप कोंबडा पहिला कापा.
हा म्हणा, खा आधी.
खा तू, खा बाबा, ये बाबा घे. हा खाल्ला खाल्ला.
काय खाल्ला खाल्ला.
खाऊन दे, खाऊन दे.
या या यास पण दाखव.
त्याला पण दाखव. होय खा खा म्हणा.
नाही म्हणता.
जा पकडणार ना.
खाणारच ना भिंचो.
आता इथे भराडीचं आणि बाजूचे सगळं झालेलं आहे पूजा अर्चा.
साला पळताय भेंडी.
आता आम्ही वेताळात चाललो आहे.
हे बघ उंदराची जागा.
तर चला दाखवतो वेताळ वेताळ देव. ते पण असं झाडातच स्थान आहे. खाली काय काढणा पडलाय काय?
सगळं फोटो काढून नेतं काय बा बांधूच्या.
बांधायचे आहे बा.
भाव बांधूचे आहे, सरकारला व्हिडिओ टाकूचे.
हा.
मित्रांनो, सर्व मंडळी आता हे बघा वेताळाच्या दिशेने चालले आहेत. तिथे झाडात एक वेताळाचं स्थान आहे, तिथे पूजा अर्चा करायची आहे. आणि हा प्रथमेश जोगले आणि हे आमचे दोन दोघे जण येतात बघा वाटून. हे बघा, ही आमची काजूची बाग. यंदा काजू कमी लागल्यात थोड्या, म्हणजे लागल्याच नाही.
ते प्रथमेश चोरायला येतो
<laughs> नाही, कोण नाही चोरायला. <laughs> कोण येतं चोरायला?
घरी जाताना. हा प्रथमेश जोगले.
<laughs> गेलं तू. ते बघा, हे आंब्याची झाडं आहेत. आंब्या झाडावर पण यंदा काय नाही, आता
मोहरलाच नाही.
मोहरलाच नाही आंब्याचं झाड पण. आणि ते गुरव आणि जोगले पूजेसाठी पुढे चालले आहेत आणि सर्व लोक आता मागून येतात.
बसलाय, लयच बसलाय वाटतं.
ती बघा
ती बघा दिसताय.
दिसत आहेत. इथे पण जंगलातनच वाट आहे.
तुझी वाटा
वेताळ माळ ना?
हो येताळ मग.
हम्म.
हम्म.
वेताळ आतमध्ये आहे, झाडात वेताळ आहे.
थांबा. हम्म.
येतो बा.
तसं घ्या, जवळ घ्या, हवा लागू नये.
येतो बा. तर मित्रांनो हे बघा, आपण आता वेताळ माळावर पोचलोय आणि ह्या झाडाच्या आतमध्ये वेताळाचं स्थान आहे.
इथं नाही हवा.
आनंदी ना नाना कुठं आहे?
हा, ते ह्याच्या
आहे गेल्या वर्षी तू बघितला पुन्हा मुद्दाम जावा.
घाट घेतलं का?
बाराही महिना असतं.
मित्रांनो या वेताळाच्या ठिकाणाच्या इथे कुठेतरी पाणी भेटलंय असं म्हणतात, जरा बघून या.
लवणानंद बोलव जरा.
कशाला?
तो आता हा इथला स्पॉट आहे ना, बाराही महिने पाणी असतं इथे.
हां, बाराही महिने पाणी.
हा, शेताळच्या माळावर
तर इथे बाराही महिने पाणी असतं.
बाराही महिने
बाराही महिने पाणी.
बारा महिने
कधीच आटत नाही.
नाही,
कधीच नाही. आता उन्हाळ्यातली लोक इथलं पाणी पियायची.
त्यावेळी म्हणजे राबता होता ना, त्यावेळी पाणी पियायचे.
हा
आता बघा ना किती दिवस पाऊस जाऊन झाले.
हो.
आता आहे ना पाणी. हा.
मस्त.
वेताळ माळ म्हणते त्याला, वेताळ माळ.
डीप नाही, उंच नाही आहे ना.
तर मित्रांनो आता आपण बागसाईत चाललोय. हे कापायचेत ना?
घेताय कोण कापू पुरे ते जायला पाहिजे ना.
कापलेली आहेत, <laughs> तरी कापलेली कोंबडी आहे. <laughs> तर आता हे बघा सर्व आता बागसाईत चालले आहेत खाली. ही तुमसड आहे. काय करता ही चावली तर?
हो माणूस माणसा म्हणजे काय जगत.
माणूस मरता.
हे बघ
पार झालं, बांध बिन गेलं सगळं.
कडनं का बागसाय
या देवाचं नाव काय? बागसा आहे. त्याच्यात म्हण तू बागसा आहे.
बागसाय
हा यारे
ए उभा राहा.
जय बाबा इथल्या काल काय महाराजा जसं बाबा वर्षा लिंबोडीच्या टायमाची ते तुझी पूजा वगैरे नैवेद्यवाडी नारळ शाळा ठेवलेली आहे, ह्या तुझा देना बघ देतोस, ह्या मान्य करून घे.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सर्वे सांभाळ आणि काय चूक वगैरे तर माफी कर.
होय महाराजा, होय महाराजा.
तर नारळ वाढवून दोन कोंबडी कापाय.
तिथे जा.
एकदम पूर्ण होता त्यापूर्वी, आता तर झाला.
हे कुठलं स्थान आहे?
भाव काय?
भाऊ काय
ती कालकाई भाऊ काय हम्म.
कालकाई.
भाऊ काय ही
ही भाव काय?
तर मित्रांनो आता आपण भावकाई देवीजवळ आलो आहोत आणि तिथली आता पूजा सुरू आहे.
कालकाय इकडे जमा करायची की कोंबडे आणि जाऊन दे.
भाऊ काय महाराजा जसा बाबा लिंबोडीच्या टायमात तुझी इथं पूजा वगैरे नारळ शेळा हे देना बघ जसा देत गेलं गावघर तसं देतो, ह्या मान्य करून घे. उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सर्वे सांभाळ, काय चूक वगैरे तर माफी कर आणि बाबा रखवाली कर.
तर चला आता भगाड्याजवळ जाऊया, तिथली पूजा अर्चा करायची आहे.
घर सांभाळत आहे होय.
आलेच ना ती
पाहुणे येतात.
आली म्हणून मग अशी नाही आलेली.
पुण्यावर आली महाराज.
जय बाबा इथल्या भगाडा महाराजा जसा बाबा लिंबोडीच्या टायमात तुझी पूजा वगैरे नारळ शेळा हे देना बघ जसा देत गेलं गावघर ते प्रमाणे आम्ही देतो, ह्या मान्य करून घे. आणि उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणार माणसा सर्वे सांभाळ, काय चूक वगैरे तर माफी कर.
कोंबडी
इथं प्रसादी होईल.
तर आपण चव्हाट्याकडे चाललोय. तर हे बघा, इथे चव्हाट्याचं स्थान आहे, दगडाने बांधलेलं आहे.
जय बाबा चव्हाटा महाराजा. जसा बाबा लिंबवडीच्या टायमाची तर तुझी पूजा वगैरे निवेदवाडी हे देणं बघ, जसा गावघर देत गेला ते पद्धती आम्ही असलेल्या लेकरांना देतो, ह्या मान्य करून घे. उद्या मग गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सर्व्हिस संभाळ, काय चुकवा तर माफी कर. नारळ वाढ आता ह्या नारळांची प्रसादी करा इथे आता.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण देवळाच्या पाठीमागे आलो आहोत आणि इथे आता चौकट चाळ्याची पूजा चालू आहे.
बाबा लिंबवडीच्या टायमात तुझी पूजा वगैरे नारळ शाळा निवेदवाडी करतात ते पद्धती ती केलेली आहे. हे देना बघ आता तू देतो, ह्या मान्य करून घे. उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सर्व्हिस सांभाळ, काय चूक वगैरे तर माफी कर आणि बाबा असेल लेकरं रखवाली कर.
घे पव्या त्याच्याकडे घे.
तुझा देना बघ देतो, ह्या मान्य करून घे. गावाघरात कुठल्याही बाबतीत त्रास देऊ नको. आणि बाबा उद्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा श्री सांभाळ, मार्ग भला कर आणि या मान्य करून घे.
आता आता कुठे जायचं आहे?
युट्यूब वरती ना आता इथं मार्केट मार्केट जायचं आहे, नंतर मग भूताच्या ह्याच्यात भूताच्या
मार्केट जायचं आहे. <laughs> कशात जायचं आहे?
भूताच्या माळावर ना,
<laughs>
होणार आहे भूताचा माळ ना.
पाहूया काय करूया, ही पण मागे
ए बरोबर टाका युट्यूब वरती.
हम्म.
हा काय.
मोठी तर इकडे बॉक्स मध्ये राहिली.
जय बाबा इथल्या चालू मार्की पडीची मार्की जसा बाबा लिंबवडीच्या टाइम असे तर गावघर तुझ बाबा आपला देणं देतात ते बरे जे नारळ शेळा हे तू कोंबडा देणं तू देतात, या मान्य करून घे. आणि आपल्या गावाघरात कवाळ काठी तोडणारा माणसा सर्व सांभाळ, काय चुका होईल ते माफी कर. नारळ नारळ.
शूटिंग करायला चाललो.
आमच्या ये बा.
येऊ.
हा ये ये.
बस इथं. बस रे.
हे काय करतोस तू?
शूटिंग.
हा.
काही नाही फोटो काढून.
युट्यूबला टाकायस.
अरे भिजव भिजवली ती परत भिजवली.
तुझी चाला काढून. तुझ्या तुझ्या हे नाही. कट तू. अरे आता हे आधी बारीक करा मग कापूया.
तर मित्रांनो, हे बघा चुलीवरचं मटण.
दाबा ना.
मागाशी जी कोंबडी कापली होती त्याचं चिकन आता शिजतंय.
घरणी मध्ये घर नाही.
आम्ही व्हेजवाले.
दाखव तेजू, दाखव चिकन, दाखव चटणीचा चिकन दाखव, दाखव.
मेला दाखव.
तू दाखव रोशनदा.
संपवला मेला.